Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Benevolent. Benevolentचा मराठीत अर्थ दानधर्मशील, दयाळू व परोपकारी, कृपाळू, लोकहितैषी, दानधर्माच्या उद्देशाने सुरू केलेली संस्था किंवा योजना होत आहे. Benevolentला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He has a benevolent attitude. दुसरा वाक्य आहे, The company has proved to be a most benevolent employer. तिसरा वाक्य आहे, He was a benevolent old man. He wouldn't hurt a fly. चौथा वाक्य आहे, He is always benevolent towards his countrymen.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.